विनंती. आंबेडकर हे परदेशातून अर्थशास्त्रामध्ये डॉक्टर पी एच डी पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. तसेच ते दक्षिण आशियातून दोन दोनदा डॉक्टर पी एच डी व बी एस सी पद पदव्या मिळवणारे पहिले दक्षिण आशियन होते. त्यांनी नोव्हेंबर अठराशे शहाण्णव ते नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस अशा सत्तावीस वर्षात मुंबई विद्यापीठ विद्यापीठ कोल कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन या शिक्षण संस्थांमध्ये उच्च शिक्षण घेतले. आंबेडकरांनी या दरम्यान बी ए दोनदा B A A M P H D, A M S C, bar of law आणि डी एस सी या पदव्या मिळवल्या. एकोणीसशे पन्नासच्या शतकात त्यांना A L L D आणि डी लिट या दोन सन्मान्य सन्माननीय पदव्यासुद्धा प्रदान करण्यात.
मित्र मैत्रिणी, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी आग्रह आहे. हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणात, हे सारं आयुष्य ज्यांच्या शरणात, आमचं नमन आहे बाबांच्या चरणात. पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेत, पूजेच्या योग्य आहेत बाबा आमच्या नजरेत. चला मिळून वाहूया फुल बाबांच्या चरणात, फुल बाबाच्या चरणात. भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनर पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा.
सांगणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी रामजी तर आजोबांचे नाव मालोजीराव सपकाळ होते. मालोजी इंग्लिश राज्यशास्त्र राज्य राज्य सत्तेचे सैन्यात शिपाई म्हणून भरती झाले होते. सैन्यातील सैन्यातील नोकरीमुळे भारत मालो मालोजीराव सैनिकी शाळेत शिक्षण घेऊ शकले. त्यांनी रा रामानंद पंथाची दीक्षा घेतली होती. मालोजींना तीन मुले व एक मुलगी अशी चार अपत्ये होती. दोन मुलांनंतर च्या मीराबाई या मुलीचा जन्म झाला होता. तर इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास जन्मलेले रामजी हे मालोजीचे चौथे अपत्य होते. मालोजींचा पहिला मुलगा घरदार त्यागून संन्यासी झाला. दुसरा मुलगा इंग्रजी सैन्यातच नोकरीस लागला. तिसरा मुलगा असलेल्या रामजींनी सै सैनिकी शाळेत शिक्षण घेतले व ते पुढे नॉर्मलची परीक्षा उत्तीर्ण झाले. शिक्षण सुरू असताना रामजी इसवी सन अठरा अठराशे सहा.
मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाला. त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाला. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री जाधव सर यांनी आपले मनोगत आपणासमोर व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
भूक लागली का? मला लागली होती, आमच्या सर्व. भारतरत्न, घटनेचे शिल्पकार, कायदेतज्ञ, शिक्षणतज्ञ, अर्थतज्ञ, गोरगरिबाचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाकरिता मंचावर उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री चहानकर सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शिक्षकवृंद, माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज आपल्या प्रत्येकांच्या घरी उजेड आहे. उजेड आहे म्हणजेच काय? विद्युत आहे. परंतु एखाद्या खोलीमध्ये जर कमी प्रकाश असेल तर ते कारण सांगून आपण अभ्यास करत नाही. त्या खोलीमध्ये कमी प्रकाश आहे, मंद प्रकाश आहे, म्हणून आज म्हणून आपण अभ्यास करत नाही, हे आपण कारण आपल्या आईवडिलांना सांगतो, शिक्षकांना सांगतो. परंतु त्या काळामध्ये ज्यांच्याकडे विद्युतच नव्हती असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काही रस्त्यावरचे विद्युत खांब आहे त्या विद्युत खांबाखाली बसून तासन तास अभ्यास करायचे आणि म्हणूनच.
क्रांती सूर्य, ज्ञान ज्ञान ज्ञानाचा अथांग महासागर आणि दीनदुबळ्याचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करतो. आज आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय जाधव सर, माझे सहकारी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, मगापासून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्य किंवा ते कशा प्रकारे घडले आणि आपल्या जीवनाला किंवा जगाला कशा प्रकारे दिशा दाखवली, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी जसं महिलाची महिलांबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, कशा प्रकारे ते अथांग साऱ्या अडचणी त्यांच्या जीवनामध्ये असून सुद्धा त्यांनी कशा प्रकारे ज्ञा ज्ञानाचा सागर निर्माण केला किंवा ज्ञानरूपी ज्ञान त्यांनी संपादन केलं. अनेक म्हणजे जगात सरांनी तुम्हाला सांगितलं कोलंबिया अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये त्या गेल्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचा जगात शतकातला सर्वोत्तम विद्यार्थी असा नाव त्या ठिकाणी पाठी लावलेली आहे. एवढंच नाही तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आता जेव्हा बराक ओबामा नावाचे राष्ट्राध्यक्ष होऊन गेले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला गुरु मानतात आणि त्यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहून ठेवलं की सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे एवढी जगामध्ये या केवळ ज्ञानाच्या भरोशावर जगभरात प्रसिद्ध होणारे असे डॉक्टर बाबासाहेब. कोणीच या जगातला शंभर टक्के नाही, परंतु तुमच्यापासून छोट्या मुलापासून तर वृद्धापर्यंत म्हाताऱ्यापर्यंत अनेक छोटे छोटे जे सद्गुण आहेत ते तुमच्यामध्ये लपलेले आहेत, ते आपल्याला घ्यायचे आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सरांनी तुम्हाला आत्ताच सांगितलं की असंख्य अशी इतकी कठीण परिस्थिती होती की त्यांना त्यांच्याजवळ पुस्तकं वाचायला मिळत नाही. एकदा त्यांनी पुस्तक वाचलं तर ते कोण्या पानावर कुठं आहे, कुठल्या पॅराग्राफमध्ये तो शब्द लिहिलेला आहे ते मुखपाठ सांगायचे, कारण डबल ते पुस्तक त्याच्या हातात येईल ते त्यांना माहीत नव्हतं. पण तुम्हाला तसं आहे का? तुम्हाला सगळ्या सुविधा आहे, लाईटची सोय आहे, पुस्तकाची सोय आहे आणि तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही काही करू शकता, परंतु तुम्ही स्वतः आपण काही ठरवत नाही. त्यांनी स्वतः ठरवलं होतं म्हणून तिथपर्यंत ते पोहोचले. आणि तुम्ही जेव्हा स्वतः ठरवा तुम्हाला हरवणारा किंवा तुम्हाला यशापासून रोखणारा कोणी असणार नाही. हेच आजचा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जीवन प्रवासामधून, जीवन कार्यामधून आपल्याला घ्यायचं आहे. त्यांनी इतिहास घडवला तर तो इतिहास कोणासाठी आहे? तुमच्यासाठी आहे. आता आपल्याला.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री महाकर सर तसेच प्रमुख पाहुणे श्री जाधव सर यांनी आम्हाला बहुमूल्य असा वेळ देऊन मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या सहमतीने अनुमतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो आणि त्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल, त्यासाठी सर्वांनी उभं.